विजयी भव, एक इतिहास शाहू विचारातून निर्माण झालेला. लेखक संदीप रामराव काळे. विजयी भव या पुस्तकाचं अभिवाचन. या भागात आपण ऐकूयात सरसेनापती संताजी घोरपडे सारथी उद्योजकता विकास इन्क्युबेशन चे लाभार्थी विद्यार्थी अभिजित भोयर यांचं सारथीबद्दलचं मनोगत. राहों में अंधेरे कितने ही गहरे क्यों न हो, उम्मीद का दिया जलाने वाला कोई सारथी जरूर होता है. तसंच माझ्या आयुष्यात देखील होतं. मी अभिजित भोयर, शेतकरी कुटुंबातील एक सामान्य मुलगा. मी वर्धा जिल्ह्यातील कांदळी गावातून आलो आहे. आमचं कुटुंब शेतात कष्ट करून गुजराण करायचं, पण आर्थिक स्थैर्य कधीच नव्हतं. अशा परिस्थितीत शिक्षणासाठी जिद्द आणि मेहनतीशिवाय माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. शिक्षणाच्या दिशेनं वाटचाल करताना मी नागपूरच्या G H R C E कॉलेजमधून अभियांत्रिकी शिक्षण घेतलं आणि पुढे पुण्याच्या सी ओ ई पी कॉलेजमध्ये क्रेडिट ट्रान्सफर स्कीमद्वारे पुढील शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मोठ्या कंपन्यांमध्ये नोकरी मिळाली, पण मनात सतत एक वेगळीच ऊर्जा होती, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची, काहीतरी नवीन निर्माण करण्याची. मी ज्या औद्योगिक क्षेत्रात काम करत होतो तिथल्या समस्या सतत खुणावत होत्या. ऊर्जा बचत आणि यंत्रांच्या कार्यक्षमतेत सुधारणा या मुद्द्यांवर काम करणं हे माझं ध्येय ठरलं. या समस्यांवर काम करणारा व्यवसाय सुरू करायचं ठरवलं, परंतु माझ्या मार्गावर अनेक अडथळे होते. स्वप्नांना प्रत्यक्षात उतरवण्याचा आरंभ केला होता, पण अडथळ्यांचा डोंगर अधिक होता. आर्थिक पाठबळाचा अभाव, प्रोटोटाईप तयार करण्यासाठी लागणारा खर्च, व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी लागणारं भागभांडवल, सगळं माझ्यासाठी प्रचंड आव्हान होतं. या कठीण परिस्थितीत माझ्या आयुष्यात सरसेनापती संताजी घोरपडे सारथी उद्योजकता विकास उपक्रम आला, जणू एखादा मार्ग दाखवणारा दीपस्तंभच. सारथी उपक्रमाची माहिती मिळाल्यानंतर माझ्या स्वप्नांना दिशा मिळाली. या उपक्रमानं केवळ आर्थिक मदतच दिली नाही, तर व्यवसाय उभा करण्यासाठी आवश्यक असलेलं सर्वसमावेशक मार्गदर्शनही दिलं. त्यांच्या मदतीमुळं माझ्या स्वप्नांना बळ मिळालं आणि मी माझ्या स्टार्टअपवर पूर्ण लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय घेतला. सारथीच्या प्रशिक्षणात मला उद्योग व्यवस्थापन, उत्पादन प्रक्रिया, विपणन आणि ग्राहकांशी संवाद साधण्यासाठी लागणाऱ्या कौशल्यांचा अभ्यास करता आला. या प्रशिक्षणानं मला माझ्या व्यवसायाच्या सर्व अंगांवर काम करण्यासाठी सक्षम केलं. जहां सपने बडे हों और रास्ते मुश्किल, वहां सारथी जैसा साथ हर मुश्किल को आसान बना देता है. आज माझा व्यवसाय इंडस्ट्री क्रांतीच्या दिशेनं काम करत आहे. आमचं सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर सोल्युशन्स उत्पादन क्षेत्रातील ऊर्जा बचत आणि यंत्रांच्या कार्यक्षमतेत सुधारणा करण्यात महत्त्वपूर्ण ठरत आहे.
आमच्या उपाययोजना औद्योगिक क्षेत्रात विजेची नासाडी रोखण्यासाठी आणि मोठ्या यंत्रांच्या डाऊन टाईममुळे होणारा खर्च कमी करण्यासाठी उपयोगी पडत आहेत. सारथीनं मला आर्थिक मदतीसोबतच तांत्रिक आणि कौशल्य विकासाचं मार्गदर्शन दिलं. यामुळं मी माझं प्रोटोटाईप वेळेत विकसित करू शकलो. त्याचा उपयोग औद्योगिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर करता आला आणि त्याचा सकारात्मक परिणाम पर्यावरणीय पातळीवरही जाणवला. या व्यवसायाचा प्रवास सुरू करताना अनेक आव्हानं होती. व्यवसाय सुरू करताना अनेक अडथळे आले, ज्यात आर्थिक पाठबळाचा अभाव, ग्राहकांचा विश्वास जिंकणं तसंच उत्पादनाची विश्वासार्हता सिद्ध करणं असे अनेक अडथळे येत होते. मात्र सारथीच्या मदतीमुळं ही आव्हानं सुलभ झाली. त्यांनी भांडवल दिलं, व्यवसायाच्या वाढीसाठी तांत्रिक सल्ला दिला आणि योग्य धोरण आखण्यासाठी मार्गदर्शन केलं. सारथीच्या आर्थिक आणि तांत्रिक पाठिंब्यामुळं या सर्व अडचणींवर मात करता आली. त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनामुळं मी विपणन धोरण विकसित केलं आणि ग्राहकांशी संवाद साधण्याच्या पद्धतीत सुधारणा केली. माझ्या व्यवसायामुळं केवळ मला आर्थिक स्थैर्य मिळालं असं नाही, तर माझ्या कुटुंबालाही जगण्याचा आत्मविश्वास मिळाला. शेतकऱ्याच्या मुलानं उद्योजक म्हणून स्थिरता मिळवल्याचा अभिमान माझ्या कुटुंबियांना वाटतो. याशिवाय माझ्या व्यवसायानं स्थानिक पातळीवर रोजगार निर्माण केला आहे. औद्योगिक क्षेत्रात ऊर्जा बचत करून मी पर्यावरणीय नुकसान कमी करण्यास हातभार लावत आहे. अर्थात या व्यवसायामुळं मला कुटुंब, समाज आणि पर्यावरण यांचा सुवर्णमध्य साधता आला. प्रत्येकाच्या आयुष्यात प्रेरणास्थान असणारे काही व्यक्तिमत्व असतात. तसंच माझ्या आयुष्यात मी छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराज यांना प्रेरणास्थान मानतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी साधनसंपत्ती कमी असतानाही जिद्द आणि हुशारीनं कसं यश मिळवायचं हे शिकवलं. त्यांच्या विचारांनी प्रेरित होत मी माझ्या व्यवसायाला जागतिक पातळीवर पोहोचवण्याचं स्वप्न उराशी बाळगलं आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या सामाजिक न्यायाच्या विचारांनी मला समाजासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा दिली. मी सारथी उपक्रमाचा सदैव ऋणी आहे. त्यांनी दिलेल्या आर्थिक, तांत्रिक आणि मानसिक पाठिंब्यामुळेच मी आज इथपर्यंत पोहोचू शकलो. माझं एकच म्हणणं आहे, स्वप्न पहा, पण त्यासाठी कठोर परिश्रम करण्याची तयारी ठेवा. सारथीसारख्या योजनांमधून मिळणाऱ्या संधीचा फायदा घ्या. जिद्द आणि सातत्यानं प्रयत्न केल्यास यश तुमचंच असणार आहे. सारथीच्या मदतीनं मी उभारलेला व्यवसाय हे माझ्यासाठी केवळ आर्थिक यश नाही, तर समाजासाठी दिलेलं एक योगदान आहे. या उपक्रमामुळं अनेक नवउद्योजकांचं आयुष्य उजळेल याची मला खात्री आहे. जिद्द हो अगर बुलंद तो हर मुश्किल आसान हो जाती है और जहां सारथी का सहारा हो वहां हर राह मंजिल तक पहुंचाती है.